मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत.
हा, एक वेळ तुम्ही स्वतःची पार्टी काढली.
हो, काढली.
त्याबद्दल सांगा.
आम्ही ज्या वेळेला स्वतःची पार्टी काढली, महाडिकांना गेल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा वाटलं आपण सुद्धा काहीतरी करून पाहिलं पाहिजे, करूया आपण काहीतरी. आणि साथीदार होते आमच्या जोडीला, विष्णुपंत तासकर, राम पोखरकर, या अशी काही मंडळी जोडीला होती, रमेश खुडे काठापूरकर, ही मंडळी आम्ही होतो. आणि त्यावेळेला आम्ही पार्टी काढली, सगळं साहित्य वगैरे सगळं लेडीज बिडीज सगळ्या आम्ही जमा केल्या आणि मग रेसल चालू केली गावामध्ये आमच्या. पण आम्हाला महिनाभर आम्ही ते कसं तरी चालवलं, परंतु भांडवलशाहीच्या दृष्टीतून आम्ही थोडं कमी पडत होतो. त्यातून आमचा मॅनेजर होता फुलवडे म्हणून, तो फुलवडे आम्हाला काहीतरी आपला सांगायचा, मी असं करतो तसं करतो, इकडं जातो तिकडं जातो, गाडी घेऊन आमच्यापासून जायचा, डिझेल आम्ही टाकतोय आणि हा तिकडंच कोणीकडे तरी फिरायचं. त्यांनी काहीच काम आमचं केलेलं नाही आणि त्या माणसामुळे आमची पार्टी बंद पडली.
किती दिवस चालला तमाशा तुमचा?
आम्ही एक महिन्याचीच फक्त पार्टी काढली होती, एक महिनाभर फक्त. नंतर म्हणलं आपलं जर जुळलं तर पुढं आपण करू, पण त्या माणसाने आम्हाला काही जमूच दिलं नाही. आमच्या कोण खर्चायला पैसे पाणी घेऊन जायचा, गाडी घेऊन जायचा, डिझेल आम्ही टाकतोय आणि तो तिकडच्या तिकडे फिरत असाय, काय काम करत नव्हता. असा तो मॅनेजरमुळं बहुतेक लोकांचं नुकसान झालं. पहा, हे मॅनेजर लोक काय करणार, तुम्हाला काहीतरी सांगणार आणि फसवणार आणि तुम्हाला काय वर येऊ द्यायचं नाही. मॅनेजर लोकांनी बऱ्याच पार्ट्यांचं नुकसान केलेलं आहे बा. अशी परिस्थिती येते, म्हणून आमचा ते कार्यक्रम बंद पडला.
तमाशा क्षेत्रात तुम्हाला जवळपास 35 वर्ष झाली.
हो.
तर मग शासनाने तुमची काय दखल घेतली का नाही आतापर्यंत?
आता तसं जर पाहिलं तर शासनाने आमची काहीच दखल घेतलेली नाही. शासनाचं भरपूर काम केलं. ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत आम्ही भरपूर आमच्या तालुक्यातून, जुन्नर तालुक्यातून, आंबेगाव तालुक्यातून, पुणे जिल्ह्यात अख्खा गावोगावी जाऊन कार्यक्रम केलेले आहेत ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत. कारण महादेव खुडे नारायणगावकर, भाऊ बापू मांग नारायणगावकर कलापथक ह्या नावाने पार्टी होती. त्या पार्टीबरोबर आम्ही काम करत होतो. त्या काम करत असताना ज्या वेळेला प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होत्या, त्या काळात आम्हाला झारखंडला त्या ठिकाणी बोलवणं झालं होतं. कारण आम्ही कोल्हापूरच्या ठिकाणी ॲडमिशनसाठी त्या गेलो होतो. त्यावेळेला 350 पार्ट्यांमध्ये आमचा एक नंबर आमच्या पार्टीचा आला होता. त्यावेळेला त्यांनी सुद्धा विचार केला, एवढ्या लांब पार्टी पाठवायची, महाराष्ट्रातली कुठली पार्टी पाठवली पाहिजे? तर म्हणले आपले नारायणगावची पार्टी ही एक नंबर आहे, हीच पार्टी पाठवली पाहिजे. कारण प्रत्येक राज्यातल्या पार्ट्या त्या ठिकाणी येणार होत्या प्रतिभाताईच्या स्वागतासाठी. आणि म्हणून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी गेलो होतो. आम्ही 8 दिवस त्या ठिकाणी मुक्काम केला, पण आम्ही लावणी शोचा कार्यक्रम त्या ठिकाणी सादर केला.
त्या कलापथकात कोण कोण
कलावंत होते?
त्यावेळेला महादेव खुड्याची दोन मुलं होती, त्यांची मिसेस होती, स्वतः महादेव खुडे, ती घरची 4-5 माणसं होती आणि आम्ही बाहेरची 4-5 माणसं होतो.
रमेश खुडे वगैरे?
रमेश खुडे त्यावेळेला नव्हते, पण दुसरे दुसरे दोन कलाकार होते आणि लेडीज 2-3, 4-5 लेडीज होते आमच्याबरोबर त्यावेळेला.
शासनाचे तुम्ही कार्यक्रम केले, शासनाने तुमची दखल घेतली का नाही?
मी शासनाला मानधनासाठी, आता माझं वय भरपूर झालेलं आहे आणि त्याच्यासाठी मी कागदपत्र पाठवली. कागदपत्र पाठवली, पण अधिकारी लोकांनी ते कागदपत्र मध्येच कुठेतरी गायब केली. कागदपत्र कुठे गेलीच नाहीत आमची आणि त्याच्यामुळं आमचं मानधन चालूच झालं नाही. आम्ही मग प्रयत्न करतोय, पण आमचं काही झालं नाही आतापर्यंत.
पण आतापर्यंत शासनाचा काही मानधन वगैरे?
नाही नाही, काय एक रुपया कधी मिळालेला नाही.
एक रुपया सुद्धा?
शासनाकडून काहीच मदत झाली नाही. ही आमच्या मनाला मोठी खंत आहे. ती आम्हाला मिळावं ही अशी इच्छा आहे. पुन्हा पूर्तता कागदपत्राची करायचा विचार आहे माझा. बघू, कागदपत्र परत ऑनलाईन पाठवून जर झालं तर झालं.
आता जे मध्यंतरी कोरोनाचं संकट आलं, त्याचा फटका तमाशा कलावंतांना मोठ्या प्रमाणावर बसला.
हो, हो, खरी गोष्ट आहे.
तर तुम्हाला काय फटका बसला?
आम्हाला चांगला मोठा फटका बसला. कोरोनाच्या काळामध्ये आमची मिसेस ती सुद्धा सरकारी दवाखान्यात काम करत होती, परंतु त्यांनी काम करत असताना जा इकडं जा तिकडं जरा हिंडा हिंडी फेराफेरा झाली आणि त्याच्यात आमच्या मंडळीत सुद्धा कोरोना झाला आणि कोरोनामध्ये तर आमच्या मिसेसचा मृत्यू झाला. ते मोठं संकट आमच्यावर येऊन गेलं. त्याच्यानंतर मी एकटा घरी असायचा. मुलं कामाला इकडं तिकडं बाहेर असल्यामुळं मी एकटाच घरी राहायचो. मी बकऱ्यांचं पालन करायला सुरुवात केली. शासनाकडून मला ते बकऱ्यांचं मात्र काम झालं होतं. मी प्रकरण केलं होतं. मला 5 बकऱ्या शासनाने दिल्या होत्या. त्या बकऱ्या मी 3 वर्ष सांभाळल्या. त्याच्यापासून मला फायदा होत होता, नुकसानीच नव्हतं. नंतर मी पुन्हा आजारी, मी स्वतःच आजारी पडलो.
काय झालं?
थंडी, ताप, जुलाब वगैरे असं होत होतं. मी 8 दिवस एका जागेवर बिगर अन्न पाण्याचा पडून होतो. त्यावेळेला आमच्या मुलांना कोणीतरी सांगितलं का तुमचा म्हातारा आजारी आहे, बाबा आजारी आहे, तुम्ही त्यांच्याकडे पहा. मग मुलांना कळल्याच्या नंतर मुलगा आला, सुनबाई आली आणि मग त्यांनी मला दवाखान्यात सुद्धा नेलं. 2 दिवस मी रांजणीला जाधव डॉक्टर म्हणून त्यांच्या दवाखान्यात 2 दिवस होतो. 2 दिवसात मला मात्र आराम पडला. सलाईन गोळ्यासारख्या चालू होत्या, त्याच्यामुळं आराम लवकर पडला मला. आणि मग मुलांनी त्या बकऱ्या ज्या होत्या त्या बकऱ्या, आमचा पुतण्या होता शेजारी, त्या पुतण्याला सांगितलं या बकऱ्या व्यापाऱ्याला एखाद्या बोलून देऊन टाक.
आम्ही म्हाताऱ्याला घेऊन आमच्याकडं घेऊन जातो. मुलगा तिकडं मोशीमध्ये राहायला आहे आता सध्या. मग त्या बकऱ्या विकल्या आणि मी मुलांक मोशीला राहायला गेलो.
आता सध्या तुम्ही काय करता?
आता सध्या मी घरी बसून आहे, दुसरं काही करत नाही. एक नातू आहे, त्या नाताला शाळेत घेऊन जायचं, त्याला शाळेतून घरी घेऊन यायचं, एवढाच काय काम करतोय, दुसरं काही नाही.
समजा तमाशा फड मालकाने तुम्हाला जर परत बोलावलं तर?
बोलवतात, अजूनही तमाशा फडमालक मला बोलवतात, नाही असं नाही, परंतु आता वयाच्या मानानं तब्येत काही साथ देत नाही. इकडं गुडघं कंबर कामातून गेलेलं आहे, त्याच्यामुळं मी त्यांना सरळ सांगतो, आता मला जास्त वेळ उभं राहता येत नाही, त्याच्यामुळं मी काही कार्यक्रमाला येऊ शकत नाही, तब्येत नाही साथ देत, त्याच्यामुळं जाताच येत नाही. प्रश्न असा झाला.
आता शासन दरबारी तुमची काय मागणी आहे?
शासन दरबारी आमची एकच मागणी आहे की आम्ही 30-35 वर्ष रसिकांची सेवा केलेली आहे, मनोरंजन केलेलं आहे, भरपूर पब्लिकला आम्ही हसवलेलं आहे, परंतु आज रोजी आमच्या वयाच्या मानाने उठता येत नाही, लवकर बसता येत नाही, अवघड प्रश्न झालेला आहे. त्याच्यामुळं परत पार्टीत काही जाऊ शकत नाही, पण कमीत कमी शासनाने आमची दखल घ्यावी आणि निदान कमीत कमी आम्हाला मानधन तरी चालू करावं, ही आमची नम्रतेची विनंती आहे.